या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
शेतकऱ्यांना द्यावी लागेल दोनशे चौतीस कोटींची भरपाई. छत्रपती संभाजीनगर इथे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीनं जिल्ह्यातील एक लाख छप्पन्न हजार चारशे एकोणतीस हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकं आणि फळपिकांना मोठा फटका बसलाय. या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे पाच बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोनशे चौतीस कोटी रुपयांचा निधी लागणार आहे. जिल्हा प्रशासनानं विभागीय आयुक्तांना हा अहवाल सादर केला असून मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमधील अहवाल एकत्र करून निधी मागणी अहवाल शासनाकडे सादर केला जाणार आहे. अतिवृष्टीमुळे जिरायतील पिकांचं तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालंय, ज्यामुळे जिरायत क्षेत्रामध्ये एकशे नव्याण्णव कोटी सत्तर लाख रुपयांची गरज आहे. याशिवाय बागायत क्षेत्रासाठी पाच लाख चौऱ्याण्णव हजार रुपये आणि फळपीक क्षेत्रासाठी चौतीस कोटी चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार चारशे चाळीस रुपयांची गरज आहे असं म्हटलं जात आहे. याबाबत पोलीस माझा न्यूजचे आमचे प्रतिनिधी गजानन वाघ यांनी सिल्लोड छत्रपती संभाजीनगर इथे काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्या जाणून घेऊयात.
दृष्टीने शासनाने एक लाख पंचावन्न हजार अशा शेतकऱ्याचा पंचनामा केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत कुठल्याही प्रकारची शासनाने शेतकऱ्याला मदत दिलेली नाही, तरीसुद्धा आता ह्या पाच ते दहा दिवसांनी महाराष्ट्रभर अतिवृष्टीचा पावसाने नुकसानीचा ताबा आणलेला आहे. आतासुद्धा आम्ही ज्या ठिकाणी असलेलो त्या शेतामध्ये आम्ही बघतो की सोयाबीन पीक हा अतिशय नुकसान झाला आणि मक्का त्यासुद्धा याच्यात नुकसान झालेली आहे. शासनाने पुन्हा राहील पंचनामे करून शासनाने तात्काळ शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावं. सिल्लोड तालुका आणि सोयगाव तालुक्यामध्ये अति पाण्याने झोडपल्यामुळे शेतकऱ्याची अति नुकसान झालेली आहे.
सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातील अतिवृष्टीनं कहर केल्यामुळे सिल्लोड सोयगाव जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार चारशे एकोणतीस हेक्टरवरील अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पंचनामे होऊन सुद्धा बरेच दिवस झाले तरी शासनाने या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याची दखल घेतलेली नाही आहे. ही दोन चार दिवसामध्ये दखल घेऊन तत्काळ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हातभार लावण्यात यावा, जेणेकरून शेतकरी पुन्हा उभा राहील आणि रब्बी पिकासाठी चा त्याला लाभ होईल. ही शासन दरबारी शेतकऱ्याची दखल घेण्यात यावी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.